नमस्कार. आज माघ शुक्ल अष्टमी शके एकोणीसशे पस्तीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यामध्ये फेरीवाल्यांना विमा संरक्षण मिळणार. पेड न्यूज नियंत्रण समितीवर ज्येष्ठ पत्रकार एस रामकृष्णन यांची नियुक्ती आणि सर्वसाधारण सभा तसंच शासनानं मंजुरी दिल्यास ठाणेकरांना तेहतीस शतांश अतिरिक्त चटई क्षेत्राचा लाभ मिळणार. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
शहरातील फेरीवाल्यांची नोंदणी केली जाणार असून या नोंदणीसाठी कुणालाही पैसे न देण्याचं आवाहन पालिका आयुक्त असीम गुप्ता यांनी केलंय. शहरातील फेरीवाल्यांचं नियमन करणं आणि त्याबाबत धोरण ठरवण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या शहर फेरीवाला समितीची पहिली बैठक काल झाली. त्यावेळी आयुक्तांनी हे आवाहन केलं. नागरी फेरीवाल्यांबाबत राष्ट्रीय धोरण दोन हजार नऊची स्थानिक पातळीवर प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी शहर फेरीवाला समिती गठीत करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले होते. त्यानुसार पोलीस आयुक्त, सहाय्यक संचालक नगररचना, फेरीवाला संघटनांचे प्रतिनिधी अशा विविध प्रकारच्या तीस सदस्यांची एक समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीची काल पहिली बैठक झाली. या बैठकीत फेरीवाल्यांची नोंदणी करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले. नोंदणी करण्यासाठी एक हजार रुपये शुल्क निश्चित करण्यात आलं असून महापालिकेच्या प्रभाग कार्यालयामध्ये अर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहेत. फेरीवाल्यांकडून सहाशे रुपये मासिक शुल्क आकारलं जाणार असून या शुल्कातून फेरीवाल्यांना विमा संरक्षण दिलं जाणार असल्याचं महापालिका आयुक्तांनी सांगितलं.
रिक्षा परवान्यासाठी ठेवण्यात आलेल्या शैक्षणिक अटीस रिक्षाचालकांचा विरोध असून या विरोधात रिक्षाचालक न्यायालयात दाद मागणार आहेत. शासनानं अलीकडेच जवळपास तब्बल पंधरा वर्षानंतर रिक्षा परवाना देण्याचं जाहीर केलं, मात्र हे परवाने ऑनलाईन प्रक्रियेद्वारे दिले जात आहेत. त्यातच या परवान्यासाठी कमीत कमी आठवी उत्तीर्ण अशी शैक्षणिक अट ठेवण्यात आली आहे. यापूर्वी परवाना देताना कोणतीही शैक्षणिक अट नव्हती, मग यावेळीच शैक्षणिक अट का असा रिक्षाचालकांचा प्रश्न आहे. गेली अनेक वर्ष दुसऱ्याच्या रिक्षेवर उदरनिर्वाह करणाऱ्या रिक्षाचालकांना या अटीमुळे परवाना मिळण्याची शक्यता धूसर झाली आहे. नवीन परवान्यासाठी पाच वर्ष जुना बॅच असणं आवश्यक आहे. ठाणे रिजन रिक्षा टॅक्सी महासंघानंही या अटीबाबत नाराजी व्यक्त केली असून महासंघाचे अध्यक्ष प्रकाश पेणकर यांनी शैक्षणिक अट आणि ऑनलाईन परवाना प्रक्रियेला विरोध दर्शवलाय. त्यामुळे आता कायदेशीर सल्ला घेऊन महासंघ या प्रकरणी न्यायालयात दाद मागणार आहे. रेल्वेमध्ये सामान विकणाऱ्या महिलांकडून दरमहा हप्ता मागणाऱ्या ठाणे रेल्वे पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार विद्युल्लता बारामतीकर यांना एक हजार पन्नास रुपये स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं. रेल्वेमध्ये अनेक महिला उदरनिर्वाहासाठी विविध वस्तूंची विक्री करत असतात. अशाच काही महिला कटलरी सामान विक्रीचा व्यवसाय करत होत्या. ठाणे रेल्वे पोलीस ठाण्यातील महिला हवालदार बारामतीकर या विक्री करणाऱ्या महिलांकडून दरमहा शंभर रुपये हप्ता घेत होत्या, पण नंतर त्यांनी ही रक्कम अडीचशे रुपये अशी वाढवली. या महिलांनी त्याला नकार दिला. त्यावेळी बारामतीकर यांनी दरमहा अडीचशे रुपये न दिल्यास न्यायालयात केसेस करण्याची धमकी दिली. न्यायालयात केस गेल्यास फेरीवाल्यांना बाराशे रुपयांचा दंड होतो, त्यामुळे हप्ता न दिल्यास केस होऊ शकते या भीतीनं या महिलांनी ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. काल संध्याकाळी दिवा रेल्वे स्थानकात फलाट क्रमांक एक वर एक हजार पन्नास रुपये स्वीकारताना विद्युलता बारामतीकर यांना रंगेहात पकडण्यात आलं. फेरीवाल्या महिलांनी धाडस करून भ्रष्टाचाराविरोधात तक्रार नोंदवल्यानं या महिलांसह इतर त्यांच्या बारा सहकाऱ्यांचा खास सन्मान करण्यात आला आणि त्यांना प्रशस्तीपत्रकही देण्यात आली. ठाण्यातील एका हत्येप्रकरणातील काही आरोपींनी न्यायालयामध्ये अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस जे काळे यांच्या न्यायालयातून आपला दावा दुसऱ्या न्यायालयात वर्ग करावा अशी मागणी केल्यानं या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालंय. या प्रकरणात काँग्रेस नगरसेवक राजा गवारी हे एक आरोपी आहेत. तीन वर्षापूर्वी झालेल्या या हत्येप्रकरणात बरीच न्यायालयीन लढाई झाली. उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार या महिन्यापासून जिल्हा न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली.
सात आरोपींवरील आरोप निश्चित करण्यात आले. अतुल देशमुख, रविचंद्र ठाकूर, जयदीप साळवी, सुजित सुतार, सुजित नैनिर्गुणे, नितीन वैती आणि राजा गवारी यांच्यावरील आरोप निश्चित करण्यात आले. या सात जणांबरोबर आणखी पाच सहा जणांनी एकत्र येऊन चार जानेवारी दोन हजार अकरा मध्ये दीपक पाटीलवर हल्ला करत त्याची हत्या केली होती. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार काळे यांच्या न्यायालयात सुनावणी सुरू होती. त्यावेळी काही आरोपींनी मुख्य जिल्हा न्यायाधीशांकडे दावा वर्ग करण्याची मागणी केल्याची माहिती न्यायालयामध्ये दिली. त्यामुळे या दाव्याला आता वेगळंच वळण मिळालंय.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील एक ज्येष्ठ पत्रकार एस रामकृष्णन यांची पेड न्यूज नियंत्रण समितीवर नियुक्ती झाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं जिल्हास्तरावर पेड न्यूजवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात अशा समितीची स्थापना केली आहे. या समितीचे प्रमुख जिल्हाधिकारी असून सर्व निवडणूक निर्णय अधिकारी या समितीचे सदस्य आहेत. या समितीवर ज्येष्ठ पत्रकार एस रामकृष्णन यांची नियुक्ती झाली आहे. निवडणुकांच्या काळामध्ये बातम्यांच्या स्वरूपात होणाऱ्या प्रचारावर नियंत्रण ठेवण्याचा निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगानं घेतलाय. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचं पेड न्यूज प्रकरण बरंच गाजलंय. या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकांमधील पेड न्यूजवर लक्ष ठेवण्यासाठी ही समिती काम करणार आहे. वाघ वाचवा आणि पर्यावरणाचं संवर्धन करा या संदेशाचा प्रचार करण्यासाठी आठ जणांनी ताडोबा ते मुंबई अशी सायकल मोहीम आखली आहे. काल हे आठ जण ठाण्यात आले होते. ठाण्यातील कचराळी तलावाजवळ या आठ जणांचं स्वागत करण्यात आलं. सुनील जोशी, दादा सावंत, राकेश तांदळेकर, संजय इंगवले, और्दिम दास, गौरव मोहरकर, शोभन दास, प्रशिक खोब्रागडे असे आठ जण या मोहिमेत सहभागी झाले आहेत.
यामध्ये दादा सावंत हे सांगलीचे एकाहत्तर वर्षांचे ज्येष्ठ नागरिक तरुणांना लाजवतील अशा उत्साहानं सामील झाले आहेत. ताडोबा ते मुंबई असा बाराशे किलोमीटरचा प्रवास हे आठ जण करत असून आपल्या मोहिमेत ते प्रत्येक शहरातील शाळा महाविद्यालयांमध्ये पर्यावरण विषयक जागृतीचा संदेश देत आहेत. चौदा डिसेंबरपासून सुरू झालेली ही मोहीम आता अखेरच्या टप्प्यात आहे. सोमवारी ही मंडळी मुंबईत पोहोचतील. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये नॉर्वेमध्ये जंगल निर्माण व्हावं म्हणून संदेश देण्यासाठी काढण्यात आलेल्या अडीच हजाराहून अधिक किलोमीटरच्या सायकल मोहिमेत सुनील जोशी सहभागी झाले होते. त्यातूनच वाघ वाचवा आणि पर्यावरण जागवा संदेश देण्यासाठी सायकल मोहीम काढण्याची कल्पना सुचली होती. देशविरोधी शक्तींचं लांगुल चालन करणारे पक्ष महाराष्ट्राला लांछन आहेत, असे उद्गार हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय सचिव संजीव पुनाळेकर यांनी कल्याणमध्ये बोलताना काढले. हिंदू धर्मावर होणाऱ्या विविध आघातांच्या विरोधात हिंदूंनी संघटित होण्यासाठी हिंदू जनजागृती समितीतर्फे काल कल्याणमध्ये हिंदू धर्मजागृती सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत पुनाळेकर बोलत होते. हिंदूंना आतंकवादी ठरवण्याचा घाट घालून राष्ट्रप्रेमी संघटनांवर बंदी घालण्याचं षडयंत्र रचलं जातंय. सीमेवर सैनिकांचे शिर कापले जात आहे, पण त्याचं राज्यकर्त्यांना काही वाटत नाही. उलट पाकिस्तान आणि बांगलादेशविषयी उमाळाच येतो. इशरत जहाँसारख्या आतंकवाद्यांच्या घरी भेट देण्यासाठी ही मंडळी जातात, पण भिवंडीत अमानुष हाल झालेल्या पोलिसांच्या कुटुंबियांच्या घरी भेटायला का जात नाहीत, असा प्रश्न पुनाळेकर यांनी उपस्थित केला. हिंदूंनी जागृत होऊन संघटित न झाल्यास हिंदूंना धर्मांतर करणं अथवा समुद्रात उडी मारणं याशिवाय पर्याय उरणार नाही. स्वतःचं आणि देशाचं रक्षण करायचं असेल तर हिंदू राष्ट्र स्थापनेशिवाय पर्याय नाही, असे विचार सनातन संस्थेच्या स्वाती खाडे यांनी व्यक्त केले. या सभेत मालेगाव बॉम्बस्फोटातून मुक्त झालेले धनंजय आष्टेकर आणि मालेगाव बॉम्बस्फोटामागील अदृश्य हाल या पुस्तकाचे लेखक विक्रम भावे यांनीही मनोगत व्यक्त केलं. ठाणे महापालिकेनं बराच वेळ काढूपणा केल्यानंतर तेहतीस शतांश अतिरिक्त चटई क्षेत्र देण्यासाठीचा प्रस्ताव सर्वसाधारण सभेपुढे ठेवला आहे. सर्वसाधारण सभेनं या प्रस्तावावर आपली मोहर उमटवल्यास ठाणेकरांना एक चटई क्षेत्राऐवजी एक पूर्णांक तेहतीस चटई क्षेत्र मिळू शकेल. याबरोबरच महापालिकेलाही यातून मोठं उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. मुंबईप्रमाणेच ठाण्यातही एक ऐवजी एक पूर्णांक तेहतीस चटई क्षेत्र देण्याचा निर्णय शासनानं दोन हजार आठ मध्ये घेतला होता. अतिरिक्त चटई क्षेत्र निर्देशांकातून मिळणारं उत्पन्न विकास कामांसाठी उपयुक्त होऊ शकतं.
पण हा प्रस्ताव बरीच वर्ष रखडला होता. त्यानंतर गेल्या वर्षी सर्वसाधारण सभेनं तेहतीस शतांश अतिरिक्त चटई क्षेत्र देण्यास मंजुरी दिली होती. पण त्यानंतरही काही झालं नव्हतं. यासाठी हरकती सूचना मागवण्यात आल्या होत्या. आमदार मंगलप्रसाद लोढा, जितेंद्र आव्हाड आणि नगरसेवक विक्रांत चव्हाण यांनी काही आक्षेप नोंदवले होते. त्यांना यावर सुनावणीही देण्यात आली होती. आता पुन्हा पालिका प्रशासनानं याबाबतचा प्रस्ताव सर्वसाधारण सभेपुढे ठेवला असून सर्वसाधारण सभेच्या मंजुरीनंतर तो शासनाकडे मंजुरीसाठी आणि आक्षेपांच्या नोंदीसाठी पाठवला जाईल. त्यानंतर शासनाच्या मंजुरीनंतर प्रत्यक्षात ठाणेकरांना तेहतीस शतांश या अतिरिक्त चटई क्षेत्राचा लाभ होऊ शकेल.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यामध्ये फेरीवाल्यांना विमा संरक्षण मिळणार. पेड न्यूज नियंत्रण समितीवर ज्येष्ठ पत्रकार एस रामकृष्णन यांची नियुक्ती आणि सर्वसाधारण सभा तसंच शासनानं मंजुरी दिल्यास ठाणेकरांना तेहतीस शतांश अतिरिक्त चटई क्षेत्राचा लाभ मिळणार. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण ठाणे वार्ता डॉट कॉम या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.